आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. इतर देशांवरचं अवलंबित्व हाच आपला सर्वात मोठा शत्रू असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. ते काल गुजरातमधील भावनगर इथे समुद्र से समृद्धी या कार्यक्रमात बोलत होते. यावेळी त्यांनी मुंबईतील आंतरराष्ट्रीय क्रूझ टर्मिनलसह 34,200 कोटी रुपयांच्या विकास कामांचं उद्घाटन केलं. पंतप्रधानांनी 66,000 कोटी रुपयांचे 21 सामंजस्य करार बंदरं आणि नौवहन मंत्रालयाकडे दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सुपूर्द केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबई भाजप युवा मोर्चाच्या नमो युवा रन फॉर नशामुक्त भारत या कार्यक्रमाचा आरंभ केला. नशामुक्त भारत, नशामुक्त महाराष्ट्र आणि नशामुक्त मुंबई या संकल्पनेवर आधारित नमो रन मॅरेथॉनमुळे आपली तरुणाई देशभक्ती, देशाला सर्वोच्च स्थानी नेण्याचे तसंच देशाला आत्मनिर्भर करण्याच्या ध्यासाने प्रेरित होईल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. पूरग्रस्त भागातील नागरिकांच्या आरोग्य सेवेसाठी सेवकरथ मोबाईल वैद्यकीय सेवा सुरू करण्यात आली आहे. हे युनिट पूरग्रस्त भागांमध्ये जाऊन नागरिकांना उपचार सेवा देईल, अशी माहिती केंद्रीय आयुष स्वतंत्र प्रभार, आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी माध्यमांशी बोलताना दिली. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा परिसरात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. केंद्रीय मंत्री जाधव यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली. राज्य परिवहन महामंडळ भविष्यात नवीन येणाऱ्या 8,000 बसेससाठी 17,450 चालक आणि सहाय्यक पदांसाठी भरती प्रक्रिया राबवणार आहे. येत्या 2 ऑक्टोबरपासून त्याची निविदा प्रक्रिया सुरू होईल, अशी माहिती परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. कोराडी येथील श्री महालक्ष्मी जगदंबा मंदिरात यंदाचा शारदीय नवरात्रोत्सव ऐतिहासिक ठरणार आहे. मंदिर व्यवस्थापन समितीच्या माहितीनुसार, यावर्षी विक्रमी 5551 घटांची स्थापना करण्यात येणार असून भाविकांना अखंड ज्योतीचं दर्शन घेण्याची संधी उपलब्ध होणार आहे. चित्रपटसृष्टीतील सर्वोच्च दादासाहेब फाळके पुरस्कार ज्येष्ठ दाक्षिणात्य अभिनेते मोहनलाल यांना जाहीर झाला आहे. 2023 सालचा हा पुरस्कार मोहनलाल यांना परवा 23 तारखेला होणाऱ्या 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात प्रदान करण्यात येईल. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज सुपर फोरमध्ये भारत आणि पाकिस्तान पुन्हा एकदा आमनेसामने येतील. दुबईमध्ये भारतीय प्रमाण वेळेनुसार रात्री 8 वाजता सामना सुरू होईल. या स्पर्धेतील पहिल्या सामन्यात भारतानं पाकिस्तानचा 7 गडी राखून पराभव केला होता. राज्यातील सर्वच विभागांमध्ये आज तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण सायंकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.